एक दोन तीन चार सहा. पुढच्या माग पाहत्यात. त्यांना वाटलं कुणी असल, काहीला वाटलं जावनच हातवर केला का काय बाई, लई कुटाना. बरं जाऊ द्या, नसू द्या. माझी आई सासूला आंघोळ कवा घालणार तुम्ही? मेल्यावर. बाबा बी आलेत आता. बाबा मला जरा लोडच आला आता, तर काय खरं. गुरुजी आहेत, गुरुजीने सुंदर चाल म्हणली, लेकरू चांगलं वाजते, यांच्यासाठी टाळ्या वाजवा एकदा. आहे ना, माझंच भाग्य आज. मला ह्याच्यात आहे का नाही काही गरज आहे का? लई कुटाना. मी सारखं माग पाहतो, दिसतो लय, काही बोलायला जावं तर मागून लावाय बसलो. आणि काय होतं माहिती आहे का, तुमच्या गडाचं वैशिष्ट्य वेगळं आहे. आपल्या मोठ्या बाबाची कृपा. नाही इकडे द्या, गुरुजी करतील काम. हा असू द्या, बंदच करून टाकते त्याला, काय नाही. त्याचं मुंडकं दाबल्याशिवाय ते कणत नाही. लई कुठं नाही. बाईचं पोरग रडत होतं, एका फटक्यात गपची बसलो, पण तिचा मोबाईलच गपची बसला. तिनं म्हणली ह्याला एका फटक्यात गपची बसलं, पण ह्याला दाबायचं कसं आता? बरं त्यानं हिरवं बटन दाबल्याशिवाय ती बंद होत नाही. बाई लाल दाबायची. आता लाल दाबल्यावर बंद होते, पण कधी कधी काही नियम आहे महाराज. महिला मंडळाला सांगतो, तुमच्या पाया पडतो, तुम्ही भाग्यवान आहेत, गडाच्या सानिध्यात आहेत. आता बाबाची कृपा माझ्यावर झाली, मला सहा वर्ष झालं असं नेऊन, का सात आठ वर्ष झालं, जास्त दिवस झाले. नुसतं बाबाचं म्हणजे मला इतका मोठा फायदा झाला की मी इतके दिवस पळालो, अजून धोका नाही, एकदाच आलो आणि उगच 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 मला ध्यानातच नाही, मी गेलो पाया पडाय, असा फटका बसला, अजून नाही काही, अजून नाही. दोन ऍक्सिडेंट झाले पण ठणठणीत काम आहे. आहे का कुठं वाटतं का मी मोडलो बिडलोय का कुठं? गाड्या गेल्या पण मला काही नाही झालं, बाबांची कृपा आहे. विठाला विठाला विठाला. अशी कुणाची कृपा नसती मला, संत कृपा झाली. आता ही पो तू पोरगच आहे ना? हा, सध्या घोटाळा काय झालाय ती ओळखू येत नाही, तो कुठं झालाय. हा पोरगच आहे.
मग काय चेक करावा का? लई कुठं ना दादा उठ रे, हुशार आहे पिलू, उभा आहे, हुशार आहे लेकरू. हा लेकरू, लग्न झालंय का काय बाबा तुझं? असा ड्रेस कधीच नसतोय. काय नाव तुझं दादा? हा सार्थक. सार्थक दादा सांग बरं, माणसं वयानं मोठे होते का अनुभवानं? नाही कळत, लय जड आहे, जाऊ दे. ए अभ्यासानं पास होतो माणूस का नशिबानी? तू खाली बस बरं, मग कार्यक्रम केलाय. ऊ हाय ते बी वजन निघून जायचं, कुठं कुठं न करीत बसा. एक अवघड आहे, अवघड आहे लेकर, लय कलाकार आहे. ते पलीकडलं पलीकडलं मागचं, तू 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 मागचं, हा तू उभा राह, तू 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 हा ते दबून बसत होता असं खाली. हे पिलू इकडे बघ, तुझं काय नाव? संदीप. माणसं वयानं मोठे व्हावत का अनुभवानी? अनुभव गेला चुलीत. हे पिलू इकडे बघ, काय नाव म्हणला? संदीप. माणसानं अभ्यासानं पास होतं का नशिबानी? वा, टाळ्या वाजवा, हुशार. ए दादा, नशिबानं कलेक्टर होईन का अभ्यासानं? नशिबानं पकवाजा होईन का प्रॅक्टिस केल्यावर? वा, आता तुझी जिरी येतो जरा, लई कठीण असू दे, कार्टा आगावच आहे जरा. ए पिल्लू मला सांग, नशिबानं माणसाला बायको चांगली मिळते का बघितल्यावर? इकडे इकडे ये. हा सांग, नशिबानं का बघितल्यावर?
नशिबानं.
याचं जमीन ना मला बोलवा, अशी एकनीत येतो अशी. नाही कळलं त्याला, बस खाली. तू उठ रे तू. हा तू तू हा तिथंच उभा राह. काय नाव तुझं? साई. नशिबानं बायको चांगली मिळते का बघितल्यावर? हा हा अरे तू सांग ना. हा यांचा प्रॉब्लेम काय? इथं आहे ना इकडे. नशिबानं चांगली मिळते का बघितल्यावर?
बघितलं.
गुरुजी याच्यावर ध्यान ठेवत जा, चड्डी नेसता येत नाही अजून, बघितल्यावर म्हणते. आणि गुरुजी म्हणतात काय कळत नाही त्याला, कळत नाही होय. त्याच्यावर पहिलं ध्यान ठेवा, नाही तर लय कुठं नाही. आणि सगळ्याला सांगतो ऐका, मुलांना कळत नाही, ऐका बरं का, मुलं ही संपत्ती आहे, गड हे धन आहे गावाचं. आता तसं बघायला गेलं तर मला वाटतं मातुरी परिसरात येते, ग्रामपंचायतीची ना, ह्याला सानिध्य येतं. गावाचं खरं धन गड आहे आणि गडावर आज विद्यार्थी आहेत आणि एक एक मुलगा असा क्वालिटीत होत आहे. महाराज गडावर विद्यार्थी पाहिजेच होते, बरं झालं, खास झालं, तुमची इच्छाही होती आणि जे पाहिजे होतं ते मिळालं गडाला. बाबांच्या रूपानं धन मिळालं, तुमच्या आमच्या रूपानं आशीर्वाद मिळतोय. आणि सगळ्यांना सांगतो महाराज, जितका गड मोठा तितकं आपलं जीवन सुखी. गडाची प्रगती भरभराटीनं वाढत गेली पाहिजे. दुसऱ्याच्या गडावर गेल्यावर आपल्याला समाधान नाही वाटलं पाहिजे, आपल्याच गडावर वाटलं पाहिजे. उगा लोकांनी म्हणू नये, उद्या आपल्या गडाच्या नावाने एसटी आली पाहिजे, आपले सुद्धा आलीच पाहिजे. स्टँडवाल्याला सांगायचं आम्हाला बाकी काही नको, आमच्या गावाचं तर नाव आहेच आहे ना, एकदा गडाचंच नाव टाका, येऊ द्या ना आमच्याकडे. आणि सगळ्याला सांगू का महाराज, प्रयत्न असला की परमेश्वर येतोच. हे असं लोकांची जी भावना आहे ना, नशीब बिशीब घडवाय लागतं. असं असतं कुठं नशीब? हो, नशीब जर असतं तर हे म्हणलं असतं बघितल्यावर, त्याचा विश्वासच नाही <laughs> नशिबावर. आता ह्या सगळ्या नशिबावर आहेत बिचाऱ्या. हे जेवढे लग्न करून आल्यात ना, आता हे जुन्या जुन्या जेवढ्या आहेत तेवढ्या, हे काय म्हणते माहिती, मग नशिबातच चांगला नव्हता. मग बघाय काय गाव गेलत का तू? पहिल्या फोनात कबूल झाली आणि आता कशाला गणती? एकदा झालं की झालं. ना संत त्याला पुरावा आहे का? संत दर्शनी हा लाभ आणि पद्मनाभ, पण दर्शन कोणाचं? संतांचं. वर आल्यावर तुम्ही पहा बरं, इथं आल्याच्या नंतर जे समाधान आहे ते घरी गाव किती कोठीचा असू दे बंगला, पण समाधान कुठं? कारण इथलं सुख आहे ना घरी मिळतच नाही. काही मी म्हणा, घरातले स्वार्थीच आहेत म्हणा, त्याला अभंग आहे, जन हे सुखाचे दिल घेतल्याचे.
जन हे सुखाचे
ओ
जन हे सुखाचे जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे.
वा वा. गुरुजीला थोडं माईक दिलं असतं तरी जमलं असतं, बसल्या बसल्या देतो काय गुरुजींना, कवा वाटन तेव्हा एखादं प्रमाण तरी देतील. आणि काय होतं माहिती आहे, गुरुजींचं आम्हाला सुद्धा सर्वांनी केलं तर वर्षभर कामाला येईल. आम्ही तरी कुठून घ्यायचंय, आम्हाला येणार कुठून? नको वाजू, पेटी नाही वाजवायची, काय नाही, असं कवा वाजवायची नाही, असं म्हणजे चालू झाल्यावर वा किती लेकरासाठी टाळ्या वाजवा वा, हे असं पाहिजे. असे गुण असले ना महाराज, महाराष्ट्रात भीती नाही. आणि हे निर्माणच झाले पाहिजे गुण. आता काही माणसं महाराज उदास असतात, <laughs> मला एकही गुण नाही, आणायचं नसतंय, नशिबाने मिळत नाही, प्रयत्न पाहिजे. गुण येत नसतात का? सगळ्याला गुण येतात महाराज, कुणाला येत नाही. आता काय माणसं म्हणते महाराज माझ्या जीवनात असं कसं काय, तसं नाही, तुझा प्रयत्न महत्वाचा आहे. वाल्याचं वाल्मिक होऊ शकतोय, तुमचं आमचं जीवन बदलणार नाही. वाल्यानं फक्त एक शब्द ऐकलं, नारदानं सांगितलं बास, बाकी काही नाही करायचं, फक्त राम म्हण. हे म्हणलं मला राम येतच नाही. बोल राम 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 बोलो, श्याम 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 बोलो, राम
राम राम बोलो श्याम श्याम श्याम.
बोलो राम.
बोलो राम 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 बोलो श्याम श्याम श्याम.
राम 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 बोलो श्याम श्याम श्याम.
मनवा मनवा खेती करो.
खेती करो हरि.
काय लागत नाही त्याला, पैसा न लगी न लगी कवडी दमडी, बोल राम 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 बोलो श्याम श्याम श्याम. काय लागत नाही वाल्या कोळीनं, बाकी काहीच नाही केलं. वाल्याचं वाल्मिकी झालं, पण कोणत्या शब्दानं? राम. मग तुम्ही आम्ही काय होतो माहिती का, नेमकं ती निश्चयाचे बळ तुका म्हणे निश्चय एकेवर श्रद्धा. त्याला सुंदर अभंग आहे. नारायण गाय नारायण हरी नारायण हरी.
धन्य त्याची खास काम आहे, सगळं प्रसन्न वातावरण आहे. तुम्ही सुद्धा टवटवीत आहेत. पाऊस जास्त झालाय काय ना? किती बी पाऊस झाला तरी पाणी अडवा पाणी जिरवा कमी आहे आपल्याकडे. जेवढा पाऊस पडतोय तेवढं निघून जाते आता पाणी. आणि पुन्हा पुन्हा उन्हाळ्यामध्ये तीच परिस्थिती होती, पाण्याची पंचायत होती. सरकारचं नियोजन, आमदाराचं नियोजन पाहिजे महाराज. काय लोक आहे दुसऱ्या भागात गेलो काय मजा वाटते. माझं गाव सोडून मी संगमनेरला राहायला गेलो माऊली. नदी भरून वाहती बारा महिने. पंधराच वर्ष झाले मला जाऊन. पन्नास वर्षात जे झालं नाही ते पंधरा वर्षात झालं. हे भागावर अवलंबून आहे. गडचिरोली असू द्या, विदर्भ असू द्या, मराठवाडा असू द्या, पश्चिम महाराष्ट्राची सरी ती काय ना. आज एवढं पाणी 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 म्हणून माणसं मरायला लागली, इतकं पाणी. नदीत गाड्या वाहून जातात, इतकं पाणी आहे. पण पाणी राहतं का ते? आणि त्याचं सुंदर उदाहरण आहे, आपल्याकडे डोंगरपट्टा जरी असला तरी पाणी भरपूर पडत आहे, पण साठवणच नाही. कुठं आहे पाणी आडवा पाणी जिरवा आहे का? आपल्याकडे दुसरीच योजना आहे, एकमेकाला आडवा आणि एकमेकाची तेवढी योजना नाही जोरात आपल्याकडे. त्या योजनाला भ्यावच नाही. आपल्या योजनेत तेच भक्कम आहेत आपण. आपल्याला ते नेमकी कशी काय जमती आणि अडवून काय होतं महाराज. आता ही सगळ्या जावा जावा आल्या असतील, बऱ्याच बऱ्याच अशा जावा आहेत, सख्या जावाला बोलत नाहीत, अशा दरिद्रीत काही सख्खी आहे. मी खोटं बोलत नाही महिला मंडळ, सांगा बरं मला, तुमची बहीण जवळ राहते का जाऊ? अ आ जाऊ तुम्हाला अटॅक आला, येऊ नाही आला आला, पाणी कोण देईन आणून? कवा येईन तुमची बहीण? मी खोटं बोलतच नाही. ही इकडे इकडे ना तू गंधावाला, तू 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 आपली मम्मी मावशीला जास्त फोन करते का चुलतीला?
तिला.
जबाबदारांना डाव टाकलाय. हे सावकार जरा कठीणच दिसते.
ही चुलती काय भूकंपात गेली पाहिजे एवढं लांबून फोन करायला? अहो बोलू नये आता, तुम्हाला खोटं सांगत नाही, लय ताप आहे मोठा. आता ही आजी बरेच इथं चष्मेवाले आजी आहेत बऱ्याच, हा नातवाले बी आहेत बऱ्याच. आजीन चष्माच काढून टाकला. चष्माही नको भाऊन, तू बोलू नाही घेणं नको, लय जटेच नको. आजी सांगा बरं, तुम्हाला नातू जास्त आवडतं का सून? अ आजी नातू का सून? दोन्ही. डावत टाकला आजी. आजी तुमची सून तीन तरवलीची हायच आहे का? नाही, कुठली? आजी तुमची सून कुठली? हा घारीदाई गावची. आणि लेक कुठे दिली? हा तुमची मुलगी इथं आली आणि सून माहेरात गेली रक्षाबंधनला उद्या, बरं का? आणि सूनही आली राखी बांधून भावाला, आणि तुमची मुलगी निघाली भावाला राखी बांधून, आणि दोघीची नेमकी गाठ घरी पडली. सून आली, नातू आला, इकडलाही नातू मुलीचा.